जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये.
मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं. श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील.
त्यांनी बोलत असताना आमच्यामधला अंतरपाट आज दूर झाला असं म्हटलं. अंतरपाट हे साधारण नवरा आणि नवरीमध्ये दूर होतो, तर मला हे कळलं नाही की बाबा नवरा कोण आणि नवरी कोण. आणि साधारण उद्धव ठाकरेंच्या हालचालीवरून जनतेला म्या कळालं असेल की नवरी नेमकं कोण. ठीक आहे, आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांब लांबून उद्धव ठाकरे अफजल खानच दिसतो, तसंच आहे.
एकीचं आव्हान उभं करणं या.